राष्ट्रीय आरोग्य मिशनमध्ये गटप्रवर्तक गेल्या 15 वर्षांपासून काम करीत आहेत. संपादरम्यान माननीय आरोग्य मंत्री यांनी गटप्रवर्तकांना रुपये ६२०० व मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार त्यामध्ये ३८०० रुपयांची आणखी भर घालून 10,000 रुपये मानधनात वाढ देण्याचं जाहीर केलं होतं. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या मानधनात 1,000 रुपये वाढ करून शासनाने त्यांची चेष्टा केल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. गटप्रवर्तकांना प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत कार्यरत असलेल्या सुमारे 25 आशा स्वयंसेविकांवर देखरेख करावी लागते. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रात महिन्याला 25 दिवस दौरे करून आशांना भेटी देऊन त्यांना मार्गदर्शन करावे लागते. त्यांना मिळणारे मानधन हे त्यांच्या प्रवासावर खर्च होते. त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यातून रक्कम शिल्लक राहत नाही. तेव्हा गटप्रवर्तकांच्या मानधनात भरघोस वाढ करण्यात यावी. दिनांक 2 जुलै 2024 रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गटप्रवर्तकांच्या कृती समितीच्या वतीने छत्री मोर्चा काढण्यात आला होता. सदर छत्री मोर्चाच्या शिष्टमंडळाला माननीय आरोग्य मंत्र्यांनी गटप्रवर्तकांचा सुधारित मानधन वाढीचा GR काढण्याचे ठोस आश्वासन दिले आहे. त्यानुसार दिनांक 14 मार्च 2024 रोजीच्या GR मध्ये दुरुस्ती करून गटप्रवर्तकांना दरमहा 10,000 रुपये वाढ करण्यात यावी व सुधारित GR त्वरित निर्गमित करून तो माहे नोव्हेंबर 2023 पासून लागू करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.